तर पहिले आम्ही सादर करू खडकावरचं पाणी. आता पाणी तर पाहिजे की नाही कपडे धुवायला? मग आता पहिले पाणी घेऊया. One two three start.
खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता धीर माझा त्याने ग बाई अडवलं. खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आल्या होत्या सासूबाई माझ्या त्यांनी ग बाई अडवलं, त्यांनी ग बाई अडवलं, त्यांनी ग बाई अडवलं.
आता पाणी आणलं, कपडे गाठोडं तर घ्यावं लागेल की नाही आता आपल्याला?
कपडे तर नाही हवे ना.
तर सादर करूयात गाठोडं.
हो.
थोडस पाय पाय.
पाय
ओके.
ठीक आहे.
करू का? आठूड केलं गाठूड केलं, सासूच्या सुनेने सांगीला ठेवलं, आता कसं करू बाई कुणीतरी नेलं कुणीतरी नेलं. आठूड केलं गाठूड केलं, सासूच्या सुनेने सांगीला ठेवलं, आता कसं करू बाई कुणीतरी नेलं कुणीतरी नेलं.
मस्त.
आता आपण हे गाठोडं घेऊन आलोय नदीतीरी. आता तुमची जबाबदारी आहे ते कपडे छान राख काढून धुवायचे, फाटेस्तोवर धुवायचे. वैष्णवीच्या सासूबाई ते असतील तर सॉरी.
सासू सुना जवळच बसले.
तुम्ही नाही
म्हणजे आज वाढणार नाही.
ती बहीण आहे. मी आता एकेकांची नावं घेणार, तुम्ही जोर जोरात धू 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 म्हणायचं आणि तसेच पाय पण जोर जोरात आपटायचे.
हा. पाहिजे. ओके. आपटायचे बरं.
हं? फक्त तुमच्या ह्यांचं धुणं धू धू
हा. ओके.
प्रेमाने धुवायचं, ते फाटलं नाही पाहिजे. हा? करूया सुरू?
हो.
पाहिजे तर बघायचंय का एकदा कसं आलं?
हा, आलंय आलंय. हा.
ओके वैष्णवी, सुरुवात तुझ्यापासूनच.
आवाज जोरात आला पाहिजे काय?
सासूबाईंचं धुणं धू, बघू नको तिकडे, इकडे बघ.
काही नाही करणार, तूच कर.
हो ना, म्हणूनच म्हणलं तिकडे बघू नको.
ही पण सासूच आहे.
ओके, सासूबाईंचं धुणं धू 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 धू. मामांजींचं धुणं धू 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 धू. दिराचं धुणं, जाऊबाईंचं धुणं, नंदेचं धुणं आणि आता तुमच्या ह्यांचं धुणं.
प्रेमाने धुवा आपल्या.
कशी वाटली? खूप छान आहे, खूप छान आहे.